महाराष्ट्रातील अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे विशेष मदत पॅकेज. सविस्तर माहिती. महाराष्ट्र राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेती, पिके, जनावरे, घरे, पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक मालमत्ता यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामुळे राज्यातील एकोणतीसपैकी एकोणतीस जिल्ह्यांतील एकूण दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोन हजार एकोणसाठ मंडळे अतिवृष्टीग्रस्त म्हणून घोषित करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र शासनाने या नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी, ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आणि इतर प्रभावित घटकांसाठी तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे भव्य मदत पॅकेज जाहीर केले आहे. हे पॅकेज नुकसान भरपाई, पुनर्वसन, सवलती आणि भविष्यातील शेतीसाठी निविष्ठा मदत यांचा समावेश करून तयार केले गेले असून पासष्ट मिलीमीटर पावसाची पारंपरिक अट न ठेवता सरसकट मदत देण्यात येणार आहे. राज्यात एकूण एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामातील पिकांची लागवड झाली होती. त्यापैकी अडुसष्ट लाख सदुसष्ट हजार सातशे छप्पन्न हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले असून लाखो शेतकऱ्यांना या पॅकेजमुळे तात्काळ दिलासा मिळणार आहे. पंचनामे प्रक्रिया पूर्ण झाल्यावर डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे थेट बँक खात्यात रक्कम जमा होईल, ज्यामुळे लाभार्थ्यांना त्वरित मदत मिळेल. या निर्णयाची अंमलबजावणी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी, महसूल, पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय आणि ग्रामीण विकास विभागांमार्फत होईल. तर दोन हजार तेवीसच्या निकषानुसार प्राधान्य सुविधा आणि पुनर्वसन योजनाही सक्रिय केल्या जातील. या पॅकेजमध्ये मानवी जीवितहानी, अपंगत्व, वैद्यकीय खर्च, घरगुती मालमत्ता, शेती, पिके, जमीन, जनावरे, गोठे, मत्स्य व्यवसाय आणि पायाभूत सुविधांसाठी विविध प्रकारची नुकसान भरपाई आणि सवलतींचा समावेश आहे. प्रथम, मानवी नुकसानाबाबत नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या वारसांना चार लाख रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य मिळेल. अवयव निकामी होणे किंवा चाळीस ते साठ टक्के अपंगत्व असल्यास सत्तर हजार रुपये, तर साठ टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्व असल्यास अडीच लाख रुपये मदत म्हणून देण्यात येईल. दवाखान्यामध्ये उपचार घेत असलेल्या जखमींना एका आठवड्यापेक्षा जास्त कालावधीसाठी सोळा हजार रुपये आणि एका आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी पाच हजार चारशे रुपये खर्च भरपाई मिळेल. घरे आणि वस्तूंच्या नुकसानाबाबत पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरासाठी सपाट भागात एक लाख रुपये आणि डोंगराळ भागात एक पॉईंट पाच लाख रुपये मदत मिळेल. पडझड झालेल्या घरांसाठी किमान पंधरा टक्के नुकसान असल्यास पक्क्या घरासाठी सहा हजार पाचशे रुपये आणि कच्च्या घरासाठी चार हजार रुपये प्रति घर दिले जातील, तर झोपड्यांसाठी आठ हजार रुपये प्रति झोपडीची तरतूद आहे. जनावरे आणि गोठ्यांच्या नुकसानासाठी मृत दुग्धाळ जनावरांसाठी छत्तीस हजार रुपये, ओडकट जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये, लहान जनावरांसाठी वीस हजार रुपये, कोंबडी, शेळी, मेंढी यांसाठी चार हजार रुपये आणि कोंबडीसारख्या कुक्कुटांसाठी शंभर रुपये प्रति जनावर मदत मिळेल. गोठ्यांसाठी प्रति हेक्टर तीन हजार रुपये देण्यात येतील.
शेती आणि पिकांच्या नुकसानाबाबत हे पॅकेज अत्यंत महत्त्वाचे आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यास चालना मिळेल. जिरायती पिकांसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये कॉमन पीक लॉस, बागायती पिकांसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये आणि आश्वासित सिंचन क्षेत्रात पूर्ण नुकसान असल्यास सतरा हजार रुपये प्रति हेक्टर कॉमन पीक लॉस मदत मिळेल, जी जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत मर्यादित असेल. बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टर मर्यादा देण्यात येईल. शेतजमिनीच्या नुकसानासाठी गाळप झाल्यास अठरा हजार रुपये प्रति हेक्टर, तर दरड कोसळणे, खरड, खचणी किंवा वाहून जाणे यासारख्या गंभीर नुकसानासाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत मिळेल. मत्स्य व्यावसायिकांसाठी बोटीची दुरुस्तीसाठी सहा हजार रुपये, अत्यंत नुकसान झालेल्या बोटीसाठी पंधरा हजार रुपये, पूर्ण नष्ट झालेल्या बोटीसाठी तीस हजार रुपये, जाळी दुरुस्तीसाठी तीन हजार रुपये आणि पूर्ण नष्ट झालेल्या जाळीसाठी चार हजार रुपये तरतूद आहे. याशिवाय विहिरींच्या दुरुस्तीसाठी तीस हजार रुपये प्रति विहिरीची मदत देण्यात आली आहे. कृषी विभागामार्फत रब्बी हंगामासाठी खत, बियाणे, निविष्ठांसाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये थेट बँक खात्यात जमा होईल, ज्यामुळे पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना विमा लाभही मिळेल. सवलती आणि इतर योजनांमध्ये जमीन महसूल माफी, सहकारी कर्जांचे पुनर्गठन, शेती कर्जांचे एक वर्षासाठी व्याज स्थगिती, तीन महिन्यांची वीजबिल माफी, दहावी बारावी परीक्षा शुल्क माफी यांचा समावेश आहे. मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दोन हजार तेवीसच्या निकषानुसार तीस हजार रुपयांपर्यंत अनुदान आणि रोजगार मार्गदर्शन दिले जाईल. पायाभूत सुविधांसाठी ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा आणि ऊर्जा विभागामार्फत दहा हजार कोटी रुपयांचा निधी खर्च होईल, तर जिल्हा परिषदेच्या निधीतील पाच टक्के रक्कम पूरग्रस्तांसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. पशुसंवर्धन विभागातून लहान सहान पशुधन, कुक्कुटपालन यांचे पुनर्वसन दोन हजार तेवीसच्या निकषानुसार होईल, तर मत्स्य व्यवसायात सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या दरानुसार मदत मिळेल. लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी कृषी स्टॅकमध्ये ई केवायसी पूर्ण करावी, ज्यामुळे डीबीटी प्रक्रिया सुलभ होईल. केवायसी न केलेल्या शेतकऱ्यांसाठी सूट देण्यात येत आहे. मध्यवर्ती लेखकाच्या पर्यवेक्षणाखाली ती तात्काळ पूर्ण करण्याचे आवाहन आहे. दोनशे त्रेपन्न तालुक्यांची यादी जिल्हानिहाय अशी आहे. विदर्भ विभागात यवतमाळ बारा तालुके, अमरावती सहा, वाशिम तीन, बुलढाणा चार, अकोला पाच, चंद्रपूर चौदा, वर्धा सात, नागपूर बारा, भंडारा सहा, गोंदिया सात आणि गडचिरोली दहा. मराठवाडा विभागात सोलापूर अकरा, अहमदनगर तेरा, नाशिक पंधरा, ज्यात माळेगाव, नांदगाव, धुळे चार, ज्यात मुक्ताईनगर, पाचोरा, धुळे आठ, नंदुरबार सहा, परभणी नऊ, लातूर दहा, छत्रपती संभाजीनगर नऊ, जालना आठ आणि बीड अकरा. पश्चिम महाराष्ट्रात पुणे सात, ज्यात हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड, कोल्हापूर तीन, ज्यात गगन, चंदगड, पन्हाळा, सातारा तीन, ज्यात कोरेगाव, खटाव, माण, सांगली आठ, ज्यात तासगाव, खोटावाडी, आटपाडे, जत, सांगली, मिरज, कोकण चार, ज्यात रत्नागिरी सात, रायगड पंधरा, ठाणे पाच आणि पालघर सात. ही यादी शासन निर्णयाच्या परिशिष्ट अ मध्ये नमूद आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयांमार्फत तपासता येईल. हे पॅकेज खरीप दोन हजार पंचवीस हंगामासाठी जून ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत लागू असेल आणि दिवाळीपूर्वी मदत वितरण पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे.
शेतकरी बांधवांसाठी हे पॅकेज केवळ आर्थिक मदत नव्हे, तर पुन्हा उभारीची हमी आहे. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर जी आर डाउनलोड करा आणि स्थानिक तहसीलदार किंवा कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा.